बालमित्रांनो, पाचवी स्कॉलरशिपच्या परीक्षेतला भाग हा तुमच्या दुसरीच्या सुद्धा पुस्तकात आहे बरं का. तुम्हाला विश्वास बसणार नाही तर उघडा तुमचं पान नंबर 66 आणि पहा त्यामधील आकृतीबंध हा पाठ. अरे हो मुलांनो, असाच भाग स्कॉलरशिपच्या परीक्षेत येतो. बघा बरं, खाली दिलेल्या आकृतीबंधाचे निरीक्षण करा. या प्रकारचे अनेक आकृतीबंध आपण परिसरात पाहतो. बघा बरं मग नीट. आता ह्या आकृतीबंधमध्ये तुम्हाला काय दिसायलंय? पहिल्यांदा 4 पाकळ्या, पुन्हा 3 पाकळ्या, पुन्हा 4 पाकळ्या, पुन्हा 3, 4 3 4 3 4 3 4 3 4 3 4 3 दिसलं? यालाच आकृतीबंध म्हणतात. आता या आकृतीबंधात तुम्ही बघितल्यावर काय दिसल? चेसबोर्ड सारखंच आहे, बुद्धिबळाच्या पटासारखं, आणि तेच असल्यासारखं आहे. काळा पांढरा काळा पांढरा काळा पांढरा काळा पांढरा पांढरा काळा पांढरा काळा पांढरा काळा पांढरा काळा काळा पांढरा काळा पांढरा, आहे का नाही? असाच आकृतीबंध आहे. आणि या आकृतीबंधात काय दिसायलंय? 2 आडव्या रेषा आणि उभी रेषी, इथं चौकोन, इथं चौकोन, इथं चौकोन, बरोबर आहे. चौकोन वक्राकार, चौकोन वक्राकार, चौकोन वक्राकार, चौकोन वक्राकार, चौकोन वक्राकार, चौकोन वक्राकार, आहे का नाही? हा आकृतीबंध तर सगळा सेम टू सेम आहे बघा, शिखराचा जशाला तसा वरचा, खाली देवळ्या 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 देवळ्या, रिकामं देवळी, रिकामं देवळी, इथं रिकामं आहे बघा, हे मध्ये पांढरं, पुन्हा देवळी, इथं रिकामं आहे, पुन्हा देवळी, पुन्हा रिकामं, आहे का नाही? हे आकृतीबंध. आणि सगळ्यात शेवटी काय दिलंय? वर्तुळ त्रिकोण, वर्तुळ त्रिकोण, वर्तुळ त्रिकोण, वर्तुळ त्रिकोण, वर्तुळ त्रिकोण, वर्तुळ, आहे का नाही? मध्ये मध्ये छोटे छोटे त्रिकोण पण आहेत, मध्ये चक्र पण आहेत, आहे का नाही? हे असा आकृतीबंध किती सोपा आहे. हे तर फारच सोपं आहे रे. काय म्हणले, भेंडी कापून तिचा ठसा तयार कर. तुम्हाला सगळ्यांना आता भेंडी घ्यायची बरं का रे, ती भेंडी चिरायची विळीनं आणि ते रंगात बुडवायची, इथं एक ठसा, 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 आणि त्याचा एक आकृतीबंध स्वतःच तयार करा. किती सोपं आहे. मग करा लगेच प्रयत्न. खालील चित्रात दाखवलेला आकृतीबंध पूर्ण कर. आता या चित्रात काय आकृतीबंध असेल गडे? बघा इथं 2 दिलंय, 2 नंतर 3 यायला पाहिजे पण 4 आले, 4 नंतर 5 यायला पाहिजे पण 6 आले, 6 नंतर 7 यायला पाहिजे पण 8. इथं 8 येतंय की रे, म्हणजे 2चा पाडा. बे एक बे, बे दोन्ही 4, बे त्रिक 6, बे चोक 8, बे पंचे 10, बे सक 12, बे सात 14, बे आठ 16, बे आठ 9 18. किती सोपं आहे.
खालील पुन्हा खालील आकृतीबंधाचे निरीक्षण करून रिकाम्या जागी योग्य अक्षर किंवा संख्या भर असं म्हणलंय. मग कसं आहे रे बघा, इथं सुरुवातीला काय ए आलं, ए नंतर काय आलं, बी यायला पाहिजे. A B C D F G H I J K L M N O V A V M असं आलं. A V M A V M A V M A V M, 1 2 3 1 2 3 1 2 3. <laughs> आहे का नाही? तसंच ए आलं की व्ही आलं, व्ही आलं की एम आलं, पुन्हा ए आलं की व्ही आलं, व्ही आलं की एम आलं, पुन्हा ए आलं की व्ही आलं, व्ही आलं की इथं काही नाही म्हणजे एम लिहायचं, पुन्हा ए व्ही एम. किती सोपं आहे. आता इकडे बघा काय दिलंय, 1 3 1 3 1 3 1 3 1 3, सगळीकडे 1 3 1 3 लिहायचं. किती सोपं आहे रे. आता इथं काय दिलं बघा, हे तर लय सोपं आहे. 1 0 0 आणि पुन्हा 1 न उडी मारली पुढच्या घरात, 0 1 0, पुन्हा 1 न पुढच्या घरात उडी मारली, 0 0 1 आणि पुन्हा एक पहिल्या घरात आला फिरून 1 0 0 आणि नंतर आता 1 कोणत्या घरात जाईल दुसऱ्या, 0 1 0. अशा प्रकारे आकृतीबंध आपण तयार केला की रे, किती सोपा होता. अरेच्या, पान नंबर 68 वर अजून एक आकृतीबंधाचा भाग आहे ना, आणि हा तर फार सोपा आहे बरं का मुलांनो. काय आहे इथं, हे बघा, एकावर एक दोन वर्तुळ आहेत आणि इथं एकावर एक दोन वर्तुळाचे दोन आहेत, म्हणजे ही एक भावली आहे पण इथं दोन भावल्या आहेत, इथे एक भावली दोन भावली, एक भावली नंतर इथं येईल दोन भावली. मग काढा चित्र असंच. आता इथं दिले 15, नंतर त्रिकोणात आले 20, 15च्या ह्याच्यात 5 मिसळले 20 झाले, 20मध्ये 5 मिसळले 25 झाले, 25मध्ये 5 मिसळले 30, 30मध्ये 5 मिसळले 35, 35मध्ये 5 मिसळले 40, 40मध्ये तर 5 मिसळले ॲटोमॅटिक इथं 45 आलायच. आता इथं एक रेष होती, एक रेषेचं इथं झाल्या 3 रेषा, बरोबर आहे, 3 रेषाच्या झाल्या 5 रेषा. मग आता इथं एक रेष आली, मग पुन्हा इथं 3 रेषा आल्या आणि 3 रेषेचं काय होईल परत, अगदी बरोबर 5 रेषा. 3 स्टार, 2 स्टार, 1 स्टार. आता इथं किती येईल, पुन्हा 3 स्टार, 2 स्टार, 1 स्टार. चौकोन वर्तुळ त्रिकोण, चौकोन वर्तुळ त्रिकोण, चौकोन वर्तुळ त्रिकोण. मग इथं सुद्धा येईल चौकोन वर्तुळ त्रिकोण. किती सोपं आहे. आता हे बाण वर होते, ते बाण वर वर असलेले ते बाण असे इकडं चाललेत, पुन्हा पुन्हा ते असे झालेले पुन्हा असे चाललेत. आणि आता पुन्हा इकडल्या कप्प्यात कसे झाले वर, मग वर झाल्यावर कुठं लागतेत इकडं, आणि इकडं आता ह्या कप्प्यात कसे बाण येतील, मग इकडं तोंड असणारे हे बाण इथं येतील, आणि पुन्हा तिकडल्या कप्प्यात हे असलेले बाण इथं येतील. सोपं आहे.
आणि अगदी शेवटचा Aakrutibandha, पतंग भवरा पतंग भवरा पतंग भवरा, पुन्हा पतंग भवरा. फार सोपा आणि मजेशीर असा हा आकृतीबंधाचा भाग होता. मला तर फार आवडला आणि मला पुस्तकामधलं सगळ्यात जास्त हेच आवडलं बघा. तुम्हाला पण आवडलं का? मग लक्षात ठेवा आणि परीक्षेत चुकू नका. Thank you.